राम राम मंडळी मंडळी आपले स्वागत आहे Farmdiaryच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपणाला या शेतामध्ये गहू पेरायचे आहे. यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपण ही जमिनीची पंजी करून मशागत केलेलो आहे. मित्रांनो, जमिनीची मशागत अगोदर ती पंजी फिरून केल्यानंतर नंतर मित्रांनो याच जमिनीवरती आपण पाळी केलेली आहे आणि जमिनीची खोलवर मशागत केलेली आहे व रान भुसभुशीत केलेले आहे. यामुळे गहू चांगला येईल. तर मित्रांनो, यासाठी आपण गहू आणलेला आहे. गहू हा आपण एच आय पंधरा चौवेचाळीस जो की पूर्णा म्हणून ओळखला जातो या गहू पेरणार आहोत व या गव्हाला आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. ही बीज प्रक्रिया ट्रायकोडर्मा आणि एका बुरशीनाशकाने केलेली आहे. तुम्ही पण ही बीज प्रक्रिया केल्यानंतरच तुमच्या गव्हाची पेरणी करा, म्हणजे गहू व्यवस्थितरित्या उगवेल. तर मित्रांनो, पेरणी यंत्र आल्यानंतर आपण गहू घेऊन आलेलो आहे पेरणी यंत्राजवळ आणि आपणाला यामध्ये आपले जे गव्हाचे बी आहे हे टाकायचे आहे. तर मित्रांनो, मी हे गव्हाचे बी जे आहे ते पेरणी यंत्रामध्ये लोड करत आहे. या एका बाजूला मी अर्धे बी ओतले आणि नंतर दुसऱ्या पण बाजूला मी हे बी ओतणार आहे. मित्रांनो, हे बी मी दोन्ही याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मित्रांनो, मी खत पण घेऊन आलो आणि तशाच प्रकारे पेरणी यंत्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर आपण आपल्या रानामध्ये गहू या पिकाची पेरणी करण्यास सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे पेरल्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारे सऱ्या पण पडलेल्या आहेत, जे आपणाला पाणी देण्यासाठी उपयुक्त ठरतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू. बाय.